सहवेदना. कैलासवासी सौ उषा भास्कर पारकर भावपूर्ण श्रद्धांजली. देवाज्ञा अठरा मे दोन हजार पंचवीस. तीर्थस्वरूप आईला देवाज्ञा झाल्यानंतर आम्हा सर्व कुटुंबियांवर दुःखाचा प्रचंड मोठा आघात झाला. आई आम्हा सर्वांचा आधार होती. तो मायेचा आधारच तुटून पडल्यानं अक्षरशः मन विदीर्ण झालं. फार मोठी पोकळी निर्माण झाल्याच्या भावनेच्या या अत्यंत दुःखद प्रसंगात आपण प्रत्यक्ष भेटून मोबाईलवर संपर्क साधून आणि मेसेज करून आम्हाला धीर दिला, आमचं सांत्वन केलं, याबद्दल मी आपला आभारी आहे. असंच प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा कायम राहो. तुमचाच संदेश भास्कर पारकर, कणकवली. सदैव स्मरणार्थी पती श्री भास्कर दिगंबर पारकर, मुलगे श्री संदेश पारकर, श्री समीर पारकर, श्री कन्हैया पारकर, सुना सौ समृद्धी पारकर, सौ सेजल पारकर, सौ कृपा पारकर, नातवंडे कुमार सौरभ, कुमार गंधर्वी, कुमार कौशिक, कुमार मिहीर, नणंद गीता, सौ सुनंदा, समस्त पारकर कुटुंबीय कणकवली आणि काणेकर परिवार, म्हापसा, गोवा.